नाशिक बाजार समितीच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक आहे. 19 मार्चला ही निवडणूक होणार आहे. 15 संचालकांनी देविदास पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव सादर केलेला होता आणि भाजपचे नेते शिवाजी चुंबळे यांचं नाव हे आघाडीवरती आहे. 19 मार्चला नाशिक बाजार समितीच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. किरण, 19 मार्चला नाशिक बाजार समितीच्या अध्यक्षपदासाठी ही निवडणूक होणार आहे, काय सविस्तर तपशील आहेत?
महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण नाशिक मार्केट कमिटी राज्यातील एक मोठी मार्केट कमिटी म्हणून ओळखली जाते आणि विद्यमान जे मार्केट कमिटीचे अध्यक्ष होते देविदास पिंगळे यांच्या विरोधात 18 पैकी 15 विद्यमान संचालकांनी अविश्वास प्रस्ताव आणला होता आणि अगदी 2 दिवसांआधीच तो अविश्वास प्रस्ताव हे मंजूर झालेला आहे आणि त्यामुळेच आता नवीन अध्यक्ष पदासाठी निवडणूक हे 19 मार्चला हे पार पडेल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. आता जे आहेत भाजपचे नेते शिवाजी चुंबळे यांचं नाव अध्यक्ष पदासाठी आघाडीवरती आहे, त्यामुळे आता मार्केट कमिटीचे अध्यक्ष कोण होतं हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण एक मोठी मार्केट कमिटी आहे. याच मार्केट कमिटीच्या मुद्द्यावरून भाजप राष्ट्रवादीचे सुद्धा काही लोक आमने सामने आल्याचं आपल्याला बघायला मिळाले, कारण विद्यमान अध्यक्ष आहेत ते राष्ट्रवादी Congress चे आहेत आणि भाजपच्या नेत्यांनी त्यांच्या विरोधात एक गट तयार करून अविश्वास प्रस्ताव आणलेला आहे. त्यामुळे या मार्केट कमिटीवरून भाजप राष्ट्रवादी सुद्धा आमने सामने आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे अध्यक्ष नेमका आता कोण होतील हे बघणं महत्वाचं असेल.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.